आज मी डाळ कांद्याची भाजी करते. ही हरभऱ्याची डाळ आहे, 2 तास भिजत घातली, त्यातलं पाणी उपसून काढले मी. आता हे टमाटो, हरभऱ्याची डाळ 2 तास भिजत घातली. आता त्याची डाळ कांदा ही भाजी करून घेणार आहे मी, सुक्की भाजी एकदम. एक टमाटो चिरून मोठा घेतलेला हा उभा, 2 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहे आणि हे कढीपत्ता, आले लसणाची पेस्ट आणि हा 2 मिरच्या. हे आता मी सगळं फोडणीला देते. कढई तापत ठेवते आणि फोडणीला देते. आणि एक नंबर भाजी होती डाळ कांदा. आता कोणी वेगळं वेगळं काय म्हणत असेल, पण आम्ही डाळ कांदाच म्हणतो याला, सुकी भाजी. तेल तापले, मोहरी टाकते, जिरं, कांदा, टमाटो, कढीपत्ता, ह्या 2 मिरच्या घेतलेल्या अशा मोडून टाकते. तिखट नाही आहे मिरच्या ह्या. हे मीठ टाकते. कांदा टाकला की फोडणीला मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. हे आले लसणाची पेस्ट पण 2-3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या, थोडं आलं घेतलेलं. हे कांदा परतू दे, झाकण ठेवते म्हणजे लवकर परततो. झाकण काढते, कांदा परतत आलाय. जास्त पण आपल्याला परतून नाही घ्यायचं, काय लय करपवायचा नाही, चॉकलेटी रंग असा येऊन जास्त द्यायचा नाही. परतू दे जरा. तर ही धन्याची पावडर ही चमचा, हा हिंग चिमूटभर, हळद, लाल तिखट 1.5 चमचा, हे सुक्कं खोबरं थोडं, ओलं असलं तरी चालेल, माझं सुक्कं होतं, मी सुक्कं किसून घेतलं थोडं, 1-2 चमचे किसून घेतलं असं. हे परतू जरा अजून थोडं. हा गोडा मसाला माझ्याकडनं राहून गेला, 1 चमचा गोडा मसाला.
2 मिनटं जरा परतू दे, मग डाळ त्याच्यात शिजायला घालते. परतून घेते डाळ पण चांगलं परतून झालं आता हे कांदा ते, तर डाळ त्याच्यात ओतते. एक नंबर होती अगदी भाजी, सुकी भाजी. एक पाणी ओतते त्याच्यातलं, एवढं ठेवलं, लागलं तर वतायचं, तर नाही वतणार. झाकण ठेवते, शिजू दे. झाकण काढते. अगदी मस्त झाली. अजून 2 मिनटं शिजू दे. हे राहून गेलं. ही वाटी भरून मी डाळ भिजत घातलेली, ही वाटी भरून. आता पाणी मी पहिलं घातलं तेवढंच, हे पाणी तसंच आहे, पाणी लागत नाही आहे. तर 2 मिनटं अजून राहू दे. मग मी आता कोथिंबीर घालते जराशी. 2 मिनटंच फक्त शिजू दे. झाले 2 मिनटं, आता नंबर झाली, अगदी सुक्की झाली चांगली. डाळ पण शिजली. डाळ काय भिजलेली असते ती लवकरच शिजते, काय वेळ लागत नाही अशी चांगली शिजली डाळ पण. आता थोडं डाळ उगराच लागते थोडी ना हरभऱ्याची डाळ, जरासं मग लिंबू पिळायचं, एक नंबर लागते अगदी भाजी. झालं, आता गॅस बंद करते मी, भरून घेते. झाली भाजी, गॅस बंद करते, भरून घेते मी आता. अगदी एक नंबर झाली, छान भरून घेते. झाला डाळ कांदा. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. एक नंबर भाजी अगदी होती भारी याची. तुम्ही पण अशी करा, कशी झाली आणि सांगा मला. डाळ कांदा, हरभऱ्याची डाळ, कांदा जास्ती घ्यायचा फोडणीला, भारी भाजी होणार अगदी.